नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आपण बघत आलेलो आहोत की ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय. तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3 ते 5, 5:30पर्यंतचा जो काळ आहे त्याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो. आणि या वेळेला जेव्हा आपण नामस्मरण करतो किंवा जपधारणा करतो तेव्हा ही सेवा आपल्या देवापर्यंत 100 पटीने अधिक लवकर पोहोचत असते. त्यामुळे या वेळेला उठून आपल्याला दिनचर्या ठरवायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे उठल्यानंतर, तर सुरुवातीला उठल्यानंतर आपण जेव्हा बेडवरतीच असू तेव्हाच आपल्याला नमस्कार करायचा आहे देवाला आणि बोलायचं आहे की धन्यवाद स्वामी या सुंदर दिवसासाठी. असं करून आपल्याला स्वामींना धन्यवाद मानायचे आहेत. आणि नंतर आपल्याला रोज संध्याकाळी झोपताना बघा तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि रोज सकाळी उठल्यानंतर ते पाणी प्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर तुम्हाला देवाजवळचा दिवा लावायचा आहे. दीप प्रज्वलित करूनच तुम्हाला नामस्मरण करायचं आहे देवासमोर बसून. आणि नंतर तुम्ही आध्यात्मिक पुस्तकेसुद्धा वाचू शकता. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे, योग साधना करायची आहे. रोज तुम्ही 10 ते 15 मिनटं या वेळेत योग साधनासुद्धा करायची आहे. आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपण दिवसभरात काय काय महत्त्वाची कामे करणार आहोत ती सर्व कामे तुम्हाला लिहून काढायची आहेत आणि त्या दिनचर्येनुसार तुम्हाला जायचं आहे. त्यामुळे तुम्हाला आज आपण काय काय करायचं आहे हे सुद्धा एक तुमच्याकडे एक लिस्ट राहील. म्हणून तुम्ही हे पूर्ण दिनचर्या ही सकाळीच आपण उठल्यानंतर ठरवायला पाहिजे. आणि या रीतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्यात सकारात्मकता जाणवत राहील आणि तुमच्यामध्ये खूपच एक पॉझिटिव्हिटी आल्यासारखं तुमच्यात भासत राहील. म्हणून हे नक्की करा. ब्रह्ममुहूर्तात केलेली सेवा ही 100 पटीने आपल्या देवापर्यंत पोहोचत असते. म्हणून ही सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.